स्वयं जर आपल्यामध्ये ती स्मृती आली की आपल्याला कोणाचंच नको, आपल्याला कोणाचं भी. आता तुम्ही कोणी एक शिवराई जर बुडावला तर त्याला बैल होऊन फेडावा लागतो. तुम्ही अशी सगळ्या वस्तू बाहेर केलं, तुमचं काय व्हायचं? एक साधू आहे का? याच्यासाठी हा का विरोध आहे का साधूला, गुरुला, देवाला, जगाला? हे घ्यासाठी का? अरे जहर प्याले ना लोकांचं घेतले, एका पायावर उभं राहणार, रानात मांडा करा ना कष्टाने. लोकांचं हरामाचं घेणं, लोकांचं पाहणं म्हणजे साधूच नाहीये. आणि करायचं काय? जनते करताना, गुरु करताना, देवा करताना, मालका करताना, मग स्वतः करता करतात की काय काय आहे काय तिथे? एवढंच म्हणायचं, कोणाची वस्तू घेणे चालतंय का? मग घेणारे हेच अज्ञानी आहे, हे स्वार्थी मायाजाळाच्या डोंगरात जाणारे. अरे तू हे काय घेतो त्या वैराग्य परिषद मुंडकं जरी तोडून टाकलं ते माग सरणार नाही काय? अशी लिकडी मिकड्याकडे कोण पाहणार आहे? हे पद जिथपर्यंत आपल्याला साधत नाही तिथपर्यंत हा सगळा सोंग ढोंग आहे सगळे. ज्यांना माणूस म्हणतो का डोळे झाकून असतो, हा हमको दो हजार रुपये, मग काय होतं ढोंगी. मग काय लोकांचं घेणं हे हे सगळं ढोंग आहे. लोकांची वस्तू घेणारा हा ढोंगी आहे आणि देह उघडून लोकांना लावणारा हा साधू. त्र्यंबकेश्वर महाराज.